पोमादेवी जवळगा इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. औसा तालुक्यातील पोमादेवी जवळगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं अहिल्यादेवी होळकर जयंती मोठे उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप मंगरुळे यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जयंती समितीच्या वतीनं जवळगा येथील दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा भेट देऊन उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जवळगा पोमादेवी गावातील शुभम मंगरुळे यांची महापारेषणमध्ये निवड झाल्यानं शुभम मंगरुळेचाही सत्कार करण्यात आला. यावेळी दिलीप मंगरुळे, गोविंद राजेगावे, सरपंच सुजाता सुधीर बनसोडे, उपसरपंच निलेश काकडे, कालिदास जावळे, प्रदीप मंगरुळे, व्यंकटनाना काकडे, राजाभाऊ जावळे, साक्षी मंगरुळे, बाबा मंगरुळे, ज्ञानेश्वर घोडके, शंकर मंगरुळे, साधू मुळे, राहुल मंगरुळे, ज्ञानेश्वर मंगरुळे, मन-, मनोज मंगरुळे, गणेश लांडगे, सुनील मुळे, प्रवीण मंगरुळे, तुकाराम लिंबाळकर, अतुल जाधव, दिगंबर मंगरुळे, व्यंकट लांडगे, भागवत लांडगे, राकेश मंगरुळे, अमोल मंगरुळे, राम मंगरुळे सह धनगर समाजासह पोमादेवी जवळगा गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.
Loknayak news.